लहान मुलांच्या भांडणावरून राडा, किरकोळ वाद थेट गोळीबार आणि हाणामारीपर्यंत पोहोचला. मालेगाव शहरात लहान मुलांच्या भांडणातून दोन गटांमध्ये जोरदार राडा झाल्याची घटना उघडकीस आली आहे. वाद एवढा चिघळला की त्याचे रूपांतर थेट गोळीबार आणि हाणामारीत झाले. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आयशानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुख्य आरोपीला पोलिसांनी अटक केलेली असून इतर आरोपींचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. याबाबत मिळालेल्या मा प्राथमिक माहितीनुसार मेहताब अली या संशयिताने लहान मुलांच्या किरकोळ वादाचा राग मनात धरत सुमारे ते दहा ते बारा जणांना सोबत घेत फिर्यादी लईक अहमद मोहम्मद कामिल यांच्या घरासमोर हल्ला चढवला. संशयित मेहताब अलीने दोन्ही हातात पिस्तूल घेत फिर्यादीच्या दिशेने दोन गोळ्या झाडल्या. मात्र सुदैवाने फिर्यादी खाली बसल्याने तो थोडक्यात बचावला. गोळीबारानंतर आरोपी आणि त्याच्या साथीदारांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच फिर्यादीच्या घरात घुसून तोडफोड केली. हल्ल्यातील काही जणांच्या हातात दोन तलवारी असल्याचे साक्षीदारांनी सांगितले असून त्यांनी परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हाणामारी दरम्यान घराबाहेर उभी असलेली मोटारसायकल पाडून नुकसान करण्यात आले. चारचाकीचे देखील नुकसान करण्यात आले आहे. या गोंधळात फिर्यादीचा मोबाईल फोन तब्बल पन्नास हजार रुपये रोख रक्कम गायब करण्यात आली आहे असंही समोर आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Malegaon.